भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा नेहमीप्रमाणे संपन्न होत असताना यावेळी प्रथमच नियोजनबद्ध सत्ताधाऱ्यांनी कारखान्याचे अध्यक्ष त्यांचे सर्व सहकारी यांनी सहकारी मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली बाहेरच्या मोठ्या संख्येने गुंडांना या ठिकाणी बोलवलं आणि ही संस्थेची शेतकऱ्यांची गोरगरीब असणारी सहकारी साखर कारखानदारा, परंतु तुमच्याकडे सगळ्यांकडे रेकॉर्डिंग आहेत का इथं पक्षाच्या घोषणा देण्यात आल्या, व्यक्तीच्या घोषणा त्या ठिकाणी देण्यात आला. ज्यावेळी कार्यकारी संचालक यांनी विषय पत्रिका मांडायला सुरुवात केली, तुमच्याकडे रेकॉर्ड आहेत, विषय क्रमांक 1 ते 11 ते मांडत असताना नियोजित समोरच्या बाजूला शेतकरी नव्हते, उत्पादक नव्हते आणि तरी देखील त्यांनी राडा करून कार्यकारी संचालक सांगत होते की मी विषय पत्रिका वाचून दाखवतो, परंतु 3 वाजता यांनी मंजूर मंजूर अशा प्रकारचे. आता तुम्ही पाहताय पोलीस इथं आहेत, पोलीस ही संस्थेची सभा असताना इथं वाद्य वाजवलं जातंय, म्हणजे आता कारवाई होत नाही, या सरकारचा जाहीर निषेध असतो त्या ठिकाणी. आणि इथं असणाऱ्या यांच्यावर का गरीबाला बोलून त्या ठिकाणी दिलं जात नाही. आज इथं बाबाजी पुंडे आहेत, शरद बोंबे या ठिकाणी आहेत, यांना देखील मारहाण त्या ठिकाणी करण्यात आले अनेक लोकांना. शिंगव्याचा आबाजी वावळ ज्यावेळी स्टेजवर गेला बक्षीस घेण्याकरता गावचं, शरद बँकेच्या संचालकांनी त्यांना मारहाण करून खाली ढकलून त्या ठिकाणी दिलं. ज्यांनी जमीन दिली ढोबळ्यांनी, त्यांना देखील मारहाण गुंडांमार्फत करण्यात आली. मी जाहीर निषेध करतो. विकास गाडवेला देखील मारहाण करण्यात आली. मित्रांनो, अहवाल ज्यावेळी वाटण्यात आले तर त्याच्यामध्ये पिशवी यांची आणि ही अशी स्टिकर, मंत्र्यांची स्टिकर, ही प्रचाराची सभा नाही, ही स्टिकर वाटण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हा सगळा संस्थेचा गोरगरीब शेतकऱ्यांचा पैसा आहे. भीमाशंकरची यशोगाथा ही जी तयार करण्यात आली मित्रांनो, याच्यामध्ये हा कारखाना कुणी निर्माण करून दिला? त्या पवार साहेबांचं कुठे नाव नाही, पवार साहेबांचा याच्यामध्ये फोटो त्या ठिकाणी कुठंच वापरण्यात गेलेला नाही. आणि आज आम्हाला हिशोब पत्रक सादर करत असताना की मी तुम्हाला सांगतो की सन 23-24 या आर्थिक वर्षामध्ये जे 10,50,000 गाळप करण्यात आलं त्याच्यामध्ये त्यांनी 3200 रुपयाचा दर जो जाहीर केला, हा 3200 रुपये भाव आम्हाला मान्य नाही. मी स्वतः त्याच्यामध्ये मी संचालक आहे आणि हा भाव जो बसतो ते मी सगळं बारकाईनं मांडण्यासाठी त्या ठिकाणी जात असताना यांनी सबब कारण साखरेचा दर हा 3575 रुपये त्या ठिकाणी त्यांनी दाखवला, हा सभेचा हा ऊसात साखरेचा दर 3615 रुपये, तिथं त्या ठिकाणी 40 रुपयाप्रमाणे 4 कोटी रुपये तिथं वाढत आहेत. मोलॅसिसचा स्टॉक जो आहे 38,000 टन, त्याच्यामध्ये 1000 रुपयाप्रमाणे यांनी किंमत कमी झाली, तिथं 4 कोटी रुपये वाढतात. RHA rectified spirit 8 lakh litre, त्याच्यामध्ये 5 रुपयांनी 40 लाख वाढतात. को जनरेशन मध्ये 2.5 कोटी रुपये जे मिळणार आहेत, कारण 1.5 रुपये प्रति युनिट ही सबसिडी जाहीर केली, ती हिशोबात धरली नाही. आणि जो निव्वळ नफा आहे त्यातला 2 कोटी रुपये असे मिळून 13 कोटी रुपये जो आर्थिक वर्षामध्ये 10,55,000चा गाळप, 50,000चा गाळप झालं, त्याप्रमाणे टनाला 125 रुपये भाव मिळतो आणि शेतकऱ्यांना 3,325 रुपये हा अंतिम भाव दिला पाहिजे, ही आमची मागणी त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून यासाठी आज हे शेतकऱ्यांचं 13 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी नुकसान होत आहे. शिरूर तालुक्यातील 5,750 लोकांना अनामत रकमा घेतल्या, संत तुकारामनी त्यांना सभासद करून घेतलं, परंतु भीमाशंकर मध्ये आज शिरूर तालुक्यातील 42 गावातील 5,750 लोकांना सभासदत्व दिलं नाही. आंबेगाव मधल्या सतत 10 वर्षामध्ये ऊस घालणारा एकही ऊस उत्पादकाला त्या ठिकाणी
तुमची भूमिका काय असणार आहे? हा जो सर्व प्रकार घडला याच्याबाबत आता तुम्ही काय भूमिका घेणार आहात?
आता हे सगळं जनतेच्या समोर या ठिकाणी आलेलं आहे. आणि आता यांनी स्वयंघोषित प्रत्येक गावात कारखान्याच्या खर्चाने गेले आणि खर्चाने जाऊन यांनी त्या ठिकाणी स्वतःचा सत्कार त्या ठिकाणी घडवून आणले. मी आज तुम्हाला सांगतो की उद्यापासून आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन हे वार्षिक सभेमध्ये ऊसाचा 3,325 रुपये अंतिम भाव कसा बसतो हे मी प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्याला त्या ठिकाणी समजून सांगणार आणि संवाद.
नाही बटन. दादा, आज पहिल्यांदाच तुम्ही बऱ्याच दिवसानंतर वार्षिक सभेसाठी उपस्थित राहिलात. काय सांगाल कारखान्याच्या एकंदरीत आढाव्याबद्दल, या सभेबद्दल?
संपूर्ण महाराष्ट्र, पुणे जिल्हा आणि आंबेगाव, शिरूर या परिसरातल्या सर्व जनतेला माहिती आहे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा आलेख, इतिहास आणि कारकीर्द कशी राहिली आहे. मला खेदानं सांगावंसं वाटतं की आंबेगाव तालुक्यामध्ये सहकारामध्ये अशा प्रकारची संस्कृती, त्याचं असं भोंगळ दर्शन कधी बघायला मिळालं नाही, ते आज बघायला मिळालं. ठीक आहे, तुमचे उद्देश काही असतील, परंतु हा शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत असलेला शेतकऱ्यांचा कारखाना आहे. तिथं चांगल्या पद्धतीची कामगिरी होते, देशात एक नंबरचं पारितोषिक मिळतं आहे आणि हे सगळं होत असताना तुम्हाला फक्त तुमचे पॉलिटिकल स्कोअर करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे जर करत असाल तर कुठंतरी चुकीचं असं दिसतं आहे आणि लोकांना कळून चुकलं आहे, लोकांनी पाहिलं आहे. इथं मला राजकारणामध्ये विरोध असतो, सहकारामध्ये विरोध असतो. मी ह्या साखर कारखान्याच्या उभारणीपासून प्रथम चेअरमन आहे. मी जरी मी विरोधात राहिलो तरी कारखान्याबद्दल कधीही असं चुकीची भावना मनामध्ये ठेवली नाही. सतत एक भावना की कारखाना आपला आहे. जरी मी विरोधात असलो की चांगलं काम होतं आहे, त्या कामाचं कौतुक व्हावं म्हणून कारखान्याकडं त्या दृष्टीने मी पाहिलं आणि सगळ्यांनी तसं पाहावं. कारण काय याच्यात चुकीचं काय आहे? एक चांगला भाव दिला जातो आहे, एक पारदर्शक कारभार या कारखान्यामध्ये होतो आहे, सगळ्या गोष्टी शेतकरी समाधानी आहेत. मग काहीतरी उकरून काढायचं आणि मग कारखान्याला बदनाम करायचं, मग काहीतरी हल्ला गुला गोंधळ घालायचा, ही प्रवृत्ती तालुक्यात नाही आहे आणि येऊ नये असं मला वाटतं.
तुम्ही देखील विरोधी पक्षात होते आणि कारखान्याची एकंदरीत परिस्थिती तुम्हाला देखील माहिती आहे, परंतु एकंदरीत मागच्या काळामध्ये अशा पद्धतीने गोंधळ कधी भीमाशंकर कारखान्यावरती पाहायला भेटला नाही, परंतु आता मात्र तो पाहायला भेटतोय. नक्की काय याच्या मागचं काय कारण असावं, काय वाटतं तुम्हाला?
आता सांगितलं ना, काही कारण काही असेल, पण हे सहकारातलं एक चांगलं प्रकल्प आहे, त्याला मदत करावी, त्याला मोठं व्हावं, कारण जो शेतकरी मोठा होईल याच्यातून. हे राजकारणासाठी याचा वापर केला जाऊ नये.
दादा दादा तुम्ही पण 20 वर्ष विरोधामध्ये होतात. इथून मागं कोणत्याच व्यासपीठावरती मध्ये सहकारी संस्था असो किंवा राजकीय व्यासपीठ असो गोंधळ झाला नाही. मात्र आता अनेक ठिकाणी गोंधळ पाहायला भेटतोय. आंबेगाव तालुक्याची राजकीय संस्कृती बदलतीये का?
कुठं अनेक ठिकाणी नाही, मला नाही वाटत तसं. आंबेगाव तालुक्यातली राजकीय शक्ती जर अशा प्रकारे जर परिस्थिती बदलत असेल तर जनताच त्याला उत्तर देईल. जनतेला माहिती की कोण चांगलं काम करत आहे, त्यामुळे जनता नक्कीच योग्य वेळी त्यांना धडा शिकवेल.
Devdutta Nikam भीमाशंकर कारखान्याचे संचालक आहेत. त्यांनी व्यासपीठावर जाण्याच्या ऐवजी खाली बसणं, खालून बसून जे काय हातवारे करणं हे नौटंकी
आता त्याला माहिती तसं.
तुम्ही कसं पाहता?
आता बघण्याचं म्हणजे त्यांनी त्याचा विचार करावा की संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये सगळे निर्णय घेतले जातात. भाव द्यायचा जो विषय आहे तो विषय संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेला असतो. अहवाल छापायचं, कोणाचा फोटो नाही, कोणाचं काय, हे सगळं संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये घेतलेले निर्णय, त्याला आपण सहभागी आहात. आणि मग जनतेपुढं आपण काहीतरी करतोय, विरोधात आहे, मी शेतकऱ्यांच्या बाजूने असं दाखवण्यासाठी जर असं प्रकार जर करत असाल तर ते चुकीचं आहे.
बैठकीला पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये बसायचं, बैठक संपल्यावर मात्र कार्यकर्त्यांच्या खांद्यावर मिरवणूक काढायची, काय म्हणायचं?
ते ठीक आहे, आता ते काय ज्याचा त्याचा विषय आहे, <laughs> ते एवढं खालच्या पातळीवर आम्ही पण जात नाही कधी. धन्यवाद.
एकंदरीत पाहिलं तर जी सर्व सभा खेळीमेळीत होत होती, परंतु अचानक सभेमध्ये गोंधळ झाला. नक्की या गोंधळाचं काय कारण असावं याबाबत आपण काय सांगाल?
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची ही जी आजची वार्षिक सर्वसाधारण सभा होती ती खेळीमेळीच्या वातावरणातच पार पडत असताना काही विघ्नसंतुष्टी जे लोक होती ती ज्यांना कारखान्याचं हित पाहत नाहीत अशा लोकांनी काही अडचणी आणण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे.
त्यांचा आरोप आहे की शेतकरी तिथं नव्हते आणि एकूणच कोणाला विश्वासात न घेता हा जो अहवाल आहे तो प्रसिद्ध केला जातो, असा त्यांनी आरोप केला.
अरे असं आहे, कुणी आरोप केला आहे मला माहीत नाही, परंतु अहवाल जो होतो त्याला संचालक मंडळाची मीटिंग होते. संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये याचं सगळ्याचं वाचन होतं. कुठलीही गोष्ट संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये ठरल्यानंतर त्याची वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे ती मांडली जाते. त्यामुळं संचालक मंडळ ठरवतात ना हे सगळं या अजेंडा, आणि शेतकऱ्यांना त्यावेळेस मुभा असते. शेतकऱ्यांकडे सगळा अजेंडा पोचलेला असतो, सगळा अहवाल गेलेला आहे. त्याच्यावर शेतकऱ्यांनी जे काही सभासद आहेत त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्यांचं काही म्हणणं असेल तर ते कारखान्याकडे 7 दिवस 14 दिवस अगोदर द्यायचं असतं. अशा पद्धतीने एकही कुणाची सूचना किंवा कुणाची तक्रार किंवा काहीही कारखान्याकडे प्राप्त झालेली नाही.
जाणून बुजून वाद केला गेलेला आहे किंवा काही कारण आहेत त्याच्यामुळे हा वाद पडलेला आहे.
नाही, वादाचा काही विषयच नाही. वाद काय आहे? वाद असा आहे की मी गेल्या 20 ते 25 दिवस तालुक्याच्या सगळ्या गावागावांमध्ये फिरतो. सगळ्या गावांमध्ये शेतकरी असतील, गावकरी असतील, सगळा उत्साहाने कारखान्याला जे प्रथम पारितोषिक मिळालं त्याचं आमचा सत्कार करतायत. 3200 रुपयाचा भाव जो जाहीर केलेला आहे त्याचं सुद्धा स्वागत करतायत सगळे लोक, आणि त्यामुळं वादाचा काही विषय नाही. सगळी शेतकरी असेल, सगळे तालुक्या तालुक्यामध्ये खुश आहे. असं कोणाचंही काही म्हणणं नाही शेतकऱ्यांचं की आम्हाला बाजार भाव वाढून पाहिजे. आता बाजार भाव वाढून पाहिजे मिळालं तर कुणाला नकोय, परंतु वस्तुस्थिती जी आहे ती सगळ्यांना माहिती आहे.
असा आरोप केला जातोय की कारखाना हा भाव जास्त वाढवून देऊ शकत होता, परंतु काही कारणास्तव कारखान्याने हा मुद्दामून भाव वाढ केलेली नाही. याबाबत विरोधकांनी असा आरोप केला की आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन याबाबत सर्व शेतकऱ्यांना माहिती देणार आहोत.
आता असं आहे, मी तुम्हाला सांगितलं, माझ्या भाषणात पण सांगितलं, काल शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांचा सुद्धा माझा फोन झाला. तर त्यांना प्रभाकर बांगरनी सांगितलं होतं 3500 रुपयाचा भाव पाहिजे. त्यांना म्हणलं साहेब देता येत नाही आमच्याकडे जो काही. आणि असं आहे, समजा अहवालामध्ये जे काही प्रॉफिट झालेला आहे तो समोर दिसतो आणि तो समोर लपून काय करायचंय? शेवटी हा काय आमच्या घरी घेऊन जायचा आहे का पैसा? शेवटी तो शेतकऱ्याचाच कारखाना आहे, शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्यालाच देणार. शेवटी 3200 रुपये आपल्याला विना कापायचे नव्हते, ठराव झाला संचालक मंडळामध्ये, नाही कापले आपण. 3200 रुपयाचा भाव विना कापात जाहीर केला आपण.
सभेला शेतकरी कमी होते, जो गोंधळ घातला तो राजकीय पक्षांनी गोंधळ घातला असा आरोप केला जातो.
असं आहे की आपल्याकडं आपण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये आतापर्यंत कुणालाही कधी अटकाव केलेला नाही किंवा आपण काही इतर कारखान्यांसारखी परिस्थिती नाही का आपण पास दाखवा आणि मग आतमध्ये सोडा, परंतु येतात ते सर्व शेतकरीच येतात भीमाशंकर कारखान्यामध्ये. आणि फक्त आता आपलं आज काही चाललं नसेल किंवा आपल्याला काही बोलता येत नाही याचा ह्या झालेला हिरमोड, त्यामुळं असं वातावरण तयार करायचा प्रयत्न आहे. बाकी सगळे काही शेतकरीच होते.
अशा पद्धतीने जर सभेमध्ये गोंधळ होत असेल तर यापुढची सभेची तुमचा दिशा काय असेल, कशा पद्धतीने सभा घेतली जाईल?
नाही नाही, गोंधळ व्हायचं काही कारणच नाही. इथं कुणी कुणी गोंधळ केला? गोंधळ म्हणजे काही ठराविक जी लोक आहेत त्यांना फक्त सवंग लोकप्रियतेसाठी, आपलं महत्त्व वाढवण्यासाठी हे सगळं करायचं होतं. शेतकरी सगळे व्यवस्थित होते, कुणाला तरी भडकून द्यायचं एवढंच त्या लोकांचं काम होतं. बाकी सगळी जनता असेल, शेतकरी असेल, यांना कुणालाही भडकवण्यामध्ये किंवा वातावरण तप्त करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता.
सहकारी संस्थेची सभा होती, त्याच्यामध्ये राजकीय पक्षाच्या घोषणा देण्यात आल्या. सहकारी संस्थेच्या मीटिंगमध्ये अशा पद्धतीने घोषणा देता येत नाही असं विरोधकांनी आरोप केलाय.
नाही नाही, असं आहे, शेवटी या तालुक्याचे नेतृत्व माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब करतात. वळसे पाटील साहेब काही लेमॅन नाही ना, साधा माणूस, ते शेवटी राजकीय माणूसच आहे. शेवटी त्यांची एंट्री झाली, एंट्री झाल्यावर लोकांनी टाळ्या वाजवल्या, साहेबांच्याबद्दल घोषणा दिल्या, त्याच्यात वावगं काय? साहेबांच्याबद्दल असलेलं प्रेम आहे लोकांचं, त्याच्यात राजकीय थोडंच आहे काही.
त्यांच्याच अनुषंगाने प्रश्न आहे की जी जाहिरातीची बॅनर्स आहेत ते वाटली गेली, त्याच्यावरून देखील आक्षेप आहे.
जाहिरातीची बॅन
अहवालामध्ये
अहवालामध्ये एक साहेबांचा फोटो आणि त्याच्यावर एक स्टिकर वाटण्यात आले,
अहवालामध्ये
काय काय स्टिकर आहे?
त्याच्यावरती देखील त्यांनी आरोप केला की
ते जाहिरात केली गेली पुढच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्या अहवालामध्ये जाहिरात केल्याचं त्यांनी म्हटलं.
काय नाही, कुठे इथं आवाज काय?
आणि दुसरा आरोप असा आहे की शरद पवारांचा याच्यामध्ये फोटो नाही, शरद पवारांचा याच्यामध्ये फोटो नाही.
हा,
आणि
नाही नाही
थांबा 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 तुम्ही.
साहेब
प्रगती
हे पवार साहेबांचा फोटो आहे, यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो आहे.
आमदार Dilip Walse Patil यांची जाहिरात केली गेल्याचं एक पत्र वाटलं गेलं असं त्यांचं आहे, त्यांनी दाखवलं त्याच्यामध्ये.
कुठलं पत्रक वाटलं गेले? कुठे दाखवा. काही नाही, पत्रक बित्रक काही नाही वाटलेलं. अहवाला, अरे अहवालात असेल कुठलं पत्रक आहे आम्हाला कळू द्या ना. हे हा अहवाल आहे, हा अहवाल वाटलेला आहे. काय पत्रक असेल तर तुम्ही पत्रकार परिषदेत विचारताय ना, मग दाखवा ना ते पत्रक काय आहे. ते चुकीचं आहे, दिशाभूल करायचं काम करतात.
आता जस्ट आम्ही बाईट घेतला, त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं
त्याने जरी ते असलं अहवाल, तो त्यांचा कार्य अहवाल आहे, त्याचा आणि कारखान्याच्या ह्या अहवालाचा काही संबंध नाही, तो वेगळा आहे.
जाहिरातीचं एक बॅनर त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न.
नाही नाही, तो कार्य अहवाल कुठलाच नाही.
हा, नाही असेल म्हणजे ते.
कार्य अहवाल वगैरे नाही नाही, कुठलाही कारखाना, एक पुस्तिका दिलेली आपण, ती पुस्तिका मी स्वतः लिहिलेली पुस्तिका आहे चेअरमन म्हणून, आणि त्याच्यामध्ये आपण जो कारखान्याचा आलेख वाढत गेलेला आहे त्याची ती पुस्तिका आहे. आपण तीनच गोष्टी दिलेल्या आहेत, या हा अहवाल आणि ते एक पुस्तिका.
त्या पुस्तकेत शरद पवारांचा फोटो नाही असा आरोप करतायत.
नाही नाही, ती पुस्तिका जी आहे ती कारखान्याच्या प्रगतीच्या अहवालाची आहे. आणि आपण अशा हा पायावर नाही, आणि त्याच्यामध्ये असे कुणाचंही आपण फोटो छापले, इतर कोणाचे फोटो नाहीत, साहेबांचा फोटो आहे आणि वरती मी ती पुस्तिका लिहिली असल्यामुळे माझा फोटो आहे, बाकी कोणाचे फोटो नाहीत.
म्हणजे अशा पद्धतीचे स्टिकर त्यांनी दाखवून म्हटले की हा प्रचाराचा सहकारी याच्यामध्ये कारखान्याच्या सभेमध्ये अशा प्रकारच्या पुस्तकामध्ये स्टिकर वाटण्यात आलेले आहे,
नाही, स्टिकर काय, स्टिकर हे कुणाचे असेल ते स्टिकरचा काय विषय येतो का?
त्या अहवालामध्ये टाकून वाटण्यात आले.
नाही नाही, अहवालामध्ये आम्ही कुठले स्टिकर वाटलेले नाही. आता त्यांना स्टिकर मिळाले असतील तर ते दाखवत असतील.
भेंडे साहेब, वार्षिक सभा गाजवायची म्हणून पुढच्या दाराने आले आणि जाताना मात्र पोलीस बंदोबस्त मागच्या दारातून बाहेर पडावं लागलं.
हा, आता त्यांनी आत्मपरीक्षण करण्याचं त्यांना वेळ आलेली आहे ती. आपल्याला आपण असं वागल्यामुळं आपल्यावर काय वेळ येऊ शकते ते त्यांनी त्याचं स्वतःचं आत्मपरीक्षण करावं.